बापा रे, सुनबाई फरशा पुसून राहिली. सुनबाई, ते ते काळी होती ना त्या सासूची, काय आहे का नाही काय सांगा, ते त्यांना पुसा लागत होतं का ते तुले हातानं पुसता येते त्यांना?
नाही बाबा, पुसते ना मी. नाही तो मॉप खराब झालेला आहे इथला, तो मॉप नाहीच आहे, तर हातानंच पुसतात ना आई, मी पण हातानंच पुसते, पुसता येतात मला.
बर बर, पुसा पुसा. लेकराचा झोपेल का लेकर उठले नाहीत का अजून?
नाही, झोपलेलेच आहेत. हम्म, रात्री खूप उशिरा झोपले पोरं.
असं असं, तेच तर म्हणलं लेकर लेकराचा काही आवाज नाही आला. निजू दे निजू दे. रात्री टीव्ही पाहिला, हो हो, टीव्ही पाहिला लेखते ना. हो, बरोबर आहे बरोबर आहे. हे लेकराची शाळा सुट्ट्या किट्ट्या आहेत का बाई लेकराईले?
नाही बाबा, सुट्ट्या नाहीत.
मग लेकराची शाळा नाही पडून राहिली बाई. हा, मी तेच तर म्हणून राहिलो की बा लेकर सुट्ट्या गिट्ट्या आहेत का काही आहे का म्हटलं, काही सांगता नाही येत अशी काही सुट्ट्या तर. पण म्हटलं बाई मग लेकराची शाळा नाही पडून राहिली बा, ट्युशन शाळा.
हो ना बाबा, शाळा तर पडूनच राहिली.
मग ते याले सुट्ट्या आहेत वाटते. हा, याले सुट्ट्या गिट्ट्या असतील नाही? <laughs>
नाही बाबा, त्याला सुट्ट्या नाही. त्याच्या ऑफिसचा तर आलता काल फोन, त्यानं परत सुट्ट्या टाकल्या दोन तीन दिवसाच्या. बाबा, त्याचं म्हणणं आहे मी येणार नाही सोबत, ते एकटेच जातील.
म्हणजे?
म्हणजे मी मी इथं राह किंवा मग माझ्या वडिलांच्या घरी जाऊ, पण मी हैदराबादला येणार जाणार नाही त्यांच्यासोबत, असं त्यांचं म्हणणं आहे. कारण त्यांनी मला तिकडून जायला सांगितलं होतं ना, पण मी इथं आली. पण ते कार्यक्रम होईपर्यंत आले चुप. रश्मीच्या घरचा कार्यक्रम झाला, मग आता मला म्हणतात तू चालली जा म्हणतात, पण बाबा मी कुठं जाणार आहे?
तुले आई बाबा गेले का बाई घरी?
हो बाबा, मी इकडे आली ना त्याच दिवशी ते घरी गेले. पण बाबा मी त्याच्यासोबत न जाता इकडे आली. कार्यक्रम होता आपल्या घरी म्हणून आई आणि ते चुप राहिले, माझ्यासोबत शांत शांत बोलले. तर कार्यक्रम झाला तर मला सांगतात की आता चालली जाय तू. मी नाही जात बाबा, मला त्यांनी हैदराबादला नाही नेलं तरी मी इथंच राहीन. बाबा मी इथं राहू ना, इथं राहू देता ना मला?
काय करा बाबा, असं तमाशा नाही पाहिजे, आपल्याला नाही पटत बा. पोरगी घरी खुश, पोरग त्याच्या संसारात खुश असलं आपलं काही वाटत नाही. कायच बोलावं या पोरात सुनेत आता कायच नाही, काय म्हणा काय नाही.
हम्म पाय ना कशी चोपड्या बोलायची आहे. हा तिले वाटे नवऱ्याजवळ दाल नाही सजून राहिली, सासू गोट नाही घेऊन राहिली, तर लागे सासऱ्याचे कहाण करते. हा आता तिले बाबा दिसला नाही, बाबा बाबा माय बाई, आता कळलं का सासरा बापही असते म्हणून. हम्म पाय ना कशी चोपडे लावून राहिली, अति राहतो म्हणते मी. हो हा मा पोराच्या नाकावर ठिसून अति राहतं नाही, हे का त्याचं घर नाही का मग? हा तो नाही म्हणते ना, मग अतिच कशी राहीन हे?
माय बाई एवढं गोड बोलून बाबा म्हणून राहिली, मला वाटलं माय तो आलेच बाबा आले का? अ ती तो कोणताच बाबा नाही दिसून राहिला माय.
माझ्यासोबत बोलून राहिली नव्हती पोरगी, मॅटच का तू?
ओ my बाई, <laughs> आता तुम्हाला आज लोक तिने इतकं प्रेमानं तोंड भरून बाबा काही म्हटलं नाही, एवढं शांततेनं प्रेमानं काही बोलली नाही, त्याच्यात मग कानाले सवयी नाही ना <laughs> की ते तुमच्या संग बोलून राहिली. म्या म्हटलं माय तिचे बाबाच आले की काय, ते काय बाबा म्हणते, बापा पप्पा म्हणते नाही पप्पा, म्हणलं माय तिचेच पप्पा आले का? काय चालू आहेत कान भरणं सासरेची?
नाही आई, म्हणजे कान भरणं कसली, मी बाबासोबत फक्त एवढंच बोलू राहिली होती.
हा ना, मालकाचे घराणे आता त्याच्या बापाजवळ करतात तू नाही असं.
आई मी घराणे नव्हती करून राहिली, मी घराणे कशाला करणार आहे? मी बाबाला फक्त सांगून राहिली होती. बाबाने मला विचारलं पोरांची शाळा नाही आहे का, सुट्ट्या आहेत का, मी बाबांना फक्त सांगितलं.
आता काय जे काय सांगायचं हाय काय बोलायचं आहे ते तुझ्या मम्मी न पप्पा संग बोल माय बाई. आणि तुझ्या नवऱ्यानं तुला निर्णय तर दिलाच, आणि तू आमचं तर आयुष्यात नाही ऐकत आली, मग आता काय आम्ही तुला सांगू माय? तू आणि तुझा नवरा पायात बस, तोय माय बाप येतातच. मग तो म्हणशील जाय तर चालली जाय माय, तो म्हणतो हैदराबादला चालते त्या सांगत हैदराबादला चालले जाय, आम्हाला काही घेणं नाही माय. त्या काही आज लोक आमचं काही ऐकलं नाही, आज लोक काही आम्हाला कोणता सल्ला विचारला नाही, सांगितलेलं काही तुले पटलं नाही, आम्ही काय माय मंदा मला मंदा मला लोडबोड लोडबोड करावं तुले, आणि काय काय सांगा. झाले असतील त्या फरशा पुसला तो लागतोय स्वयंपाक पाण्याच्या तयारीले, काही नाश्ता गिस्ता करत असेल तर करतो का संध्याकाळ फरशाच पुसतं माय बाई.
हो आई. बाबा यांना सांगा ना एकदा माफ करायला लावा ना बाबा. बाबा चूक तर कोणाजवळून होते ना.
काय चालू आहे म्हणलं यायचं? हा हे ग- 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 असा तमाशा करून त्या लेकराची शाळा पाळून राहिले, त्या लेकराच्या शाळा पडून राहिल्या. हं? तर तू नाही तर ते ते त्या पोराची त्याची त्याची ड्युटी नाही पडून राहिली का आता? हा ते काय चालू आहे म्हणलं यायचं हे असं? हा
काय सांगा बापा, नाही पा तसंच म्हणसान ना तर तिला तसंच पाहिजे, हं? त्याच्याशिवाय बदतच नव्हती ती. तुम्ही मुकेच राहा, घेऊ द्या साजरं, त्यानं तिच्या मायबापाला फोन लावला, आता ती येऊन राहिले, येऊ द्या साजरं होऊच द्या आता एकदाची मीटिंग. हा एकदा तिले साजरं कुचल कचल कराच लागेल, नाही तू लय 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 तरा देऊन राहिले आणि ते तुम्हाला का माहित आहे, थोडा पैसा नाही उधळून राहिली ते मा पोराचा. हा
मग त्या पोराचा पैसा आहे तर तिच्या नवऱ्याचा पैसा आहे ना. हा तो पोराला डोकसं नाही का? कोणाला किती पैसे द्या, काय करा, कसं करा, त्याच्याजवळ अशी ना आळमा पैसा म्हणून तो त्याच्या बायकोला खर्च आले देते. अन तू काय आली आता त्याच्यात अं, तो डोकं खर्चून राहिली. हा का त्या पोरीनं काही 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 गुन्हा केला का? का तो पोरानं ढील दिली, तो पोरानं डोक्यावर घेऊन नाचला, तो पोरानं ते कोणते क्रेडिटचे कार्ड, एटीएमचे कार्ड, बँकेचे पुस्तकं त्या पोरीच्या हवाली करेल आहेत. वाटीन ता ते पोरगी खर्च करते, वाटीन तेवढे पैसे उधळून टाकते. तो पोरानं म्हणलं का आज लोक आ आपली परिस्थिती का हाय, आपला अंथरून केवढा हाय, हे काम नसते का माणसाचं बाईले सांगणं की बाय बाय मला इकडचे अमक्या ढमके यम आहेत, हा खर्च आहे, लेकराचं शाळा शिक्षण आहे, आपल्याला एवढा एवढा खर्च करायला पाहिजे. मग हे काम तो पोराचं नव्हतं का तिला सांगायचं? तिनं जा वागती पाचशे रुपयाचं कामासाठी पाच हजार खर्च केले, त्या वागती तुझ्या पोराचं तोंड का शिवलं होतं का? हा तो आला ता काही म्हणलं नाही, त्या पोरीला तशा सवय लागून गेली. मग आता काय हा
बाजी तुम्ही ना तुम्ही इकूनही बोलता तिकूनही बोलता. हा तो काही म्हणे ना ता वागती मॅच कान करा, आता म्हणून राहिला तरी बी मॅच कान करता. तुम्ही मुकेच राहिला. मी म्हणतो आपल्याला काही बोलायचे काम आहे का? हा आपल्याला काही बोलायचं काम आहे का? आपण पाव टुकू टुकू. हा
हा ना, आपल्या लेकराच्या संसाराचा धिंगाणा आपण टोकू टुकू पाव. हा उली उली नातू माय बिरी बिरी पाहता, आता घरी गणपती कोण नाही बसवला तुम्ही लोकांना? हा तुम्हाला लोकांना पटलं का हे? हा गणपती बसवला नव्हता पाहिजे आपल्या घरी.
मग आता आपण दर साल बसवतो का? तो तर ती बसवते, मग आपण घरी बसवतो का गणपती?
अहो म्या डोक्याची तो तती बसवते म्हणून आपण घरी बसवत नाही. ती जाऊ दे बा, आता लेकरू नाही बाकरू नाही घरी पोरग, तर ती पोराचं घर झालं तर ती बसवते पोरगा, तर मग आपण नाही बसवत. पण औंधा तुला माहित होतं ना तिचा अति तीन तिगाळा व्हायला अतीच आहेत ती, मग अति कोण नाही त्या गणपती बसवला. हा लेकरं बिरे बिरे पाहतात. संध्याकाळी त्या उत्तमच्या घरी आरती चालू होती तर दोघंही पैत पैत गेले अंगणा लोक. आणि मग पोरग म्हणते जाऊ दे आपण काय जाऊ नये, आपल्याला बोलावलं नाही आरतीला. हा बरोबर आहे का हे काम असं? लेकराला हरीक राहते गणपतीचा, हा सणावारायचा, ते मोदक गिदक लेकराला काय असते? हा लेकराला त्याचाच हरी. तुम्हाला लोकांना ते भांडणं करायचा हरी घेऊन पडला सणावारायच्या दिवसाईनं. आणि तिच्या मायबापाला का आले बोलावलं? सारा सत्यानाश तिच्या मायबापानच तर घातला. आता काय आले फालतू बोलायला लावतं? तिच्या बापाचा तर मला तोंड नाही पाहा वाटत. हा जसं दाखवते जसा काही त्याच्याच घरची इस्टेट आपण खाऊन राहिलो. आपल्या पोराची कमाई नाही, त्याच्या पोरीचीच कमाई आहे पण आपलं पोरग बसून खाते असं तर तिचा बापाचा तोरा असते.
हा मग तोच तो तोरा त्याचा कमी करायला लागते, तोच तोरा त्याचा जरासा कमी करायला लागते. तिच्या बापाले तो असं वाटे की जसं काही काय काय आपलं पोरग निकमच आहे, काही कमवत नाही, त्याची पोरीच इस्टेट आपण खाऊन राहिलो की काय. हा अशीच असंच तिच्या बापाचा भावाचा तर असाच तोरा असे. हा माय बी काही कमी नाही, गुलशिक शिकवला नाही पोरीला काही. हा आता केला आणि त्यानं फोन येतो म्हणत ना. हं? साजरा बोलला तो, साजरा बोलला फोनवरी. हा म्हणे तुमची पोरगी होती का अति लावून दिली म्हणे मा मांग म्हणे, मी सांगलं होतं ना म्हणे घरी घेऊन जा तुमच्या, सप सपाटली नाही का म्हणे पोरगी तुमची. हा अति दिली म्हणे लावून निघून नाही राहिली म्हणे, मा घरात घरातून निघून नाही राहिली म्हणे, घुसली म्हणे मा गावात. हम्म न्या म्हणे तुमची पोरगी, लय बोलला तो.
काय करायचं आहे तर करा तुम्हाला. मी चाललो वावरात, मग काय सांगू नका.
बाबा.
सुनबाई, चुका ह्या होतच असतात. मली पोरगी आहे बाई, आ मी एका पोरीचा बाप हाव, त्याला आई बाबाचं अति अपमान व्हाव <coughs> असं मला वाटत नाही बाई. आ पण हे समद पोरीच्याच हातात असते की आपल्या सासरी आपल्या मायबापाचा अपमान व्हाव का त्याला मान भेटाव. जशी पोरगी सासरी वागते त्यानुसार तिच्या मायबापाला इज्जत, अपमान, सन्मान हा भेटत असते बाई. आ म्हणून तुलेच मी हात जोडतो बा, तू माघरची सून आहेस, मला तू बा पोरीसारखीच आहेस, तू मला अडाणी समज, तू आता मला काही समज बा, मला माहित आहे तू सुशिक्षित आहे बा, शिकेल आहे, शहरात राहतो, आम्ही गावातली येळे, हा आम्ही हा अडाणी, आम्हाला काही ते स्टँडर्ड येत नाही, पण एवढं येते बाई हा की आपला संसार आपणच टिकवत असतात आणि घरातले भांडणं, नवरा बायकोचे भांडणं हे चार खोलीच्या आतच सोपतात. हा ते तिसऱ्या माणसाच्या कानावरही सोबत नाही. असे मग सोयरे धायरे बोलावून त्यातले बोला, तू त्याचे उन दुन सांगशील, तो तुला उन दुन सांगीन, शेजारी पाजारी ऐकतीन, ते काही त्यात मजा नसते बाई. हा म्हणून एकच सांगतो, तुला निर्णय सांगतो, तुला राहायचं आहे का जायचं आहे.
बाबा.
आता काय बाबा बाबा करतो?
आई, हे माझ्या पप्पांना खूप बोलले फोनवरती. माझी मम्मी रडत होती. म- माझ्या पप- पप्पांना खूपच खूप बोलले.
मग जीव खवळला त्याचा म्हणून बोलला. बोलणारच नाही का? कितीक दिवस तोंडाला मुस्क लावून घेईन, कितीक दिवस डोळे झाकून घेईन, हा कितीक दिवस पाहिन झाला नाच? हं? का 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 मा पोरग होय का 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 समुद्राचं पाणी होय, धरला लोटा की बुडाला की काढला, धरला लोटा बुडाला की काढला. हा त्याचा बी पैसा होय, घामाचाच पैसा होय, दोन नंबरची कमाई नाही करत मा पोरग. हा आली कुकडे गेली कुकडे, हा घामाचा पैसा आहे म्हणलं त्याचा. हं? का ब दोन हजार तर त्यानं आम्हाला दिले काले, ते लहान माय बाई तू टचा टचा बोलस व. हा पण वीस वीस हजार माय बाई हॉटेलाचं बिल करतो. माय bye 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 आमच्या अख्ख्या खानदानानं नाही वीस हजाराचं खाल्लं बाई हॉटेलात. हा घरी करेल का तू हातपाय मोडले होते काय? हा आणि दोन हजार दिले ते का व मागच्या दिवाळीले त्यानं अं, जाता जाता यायच्या हातात की ते अं, कोणती त्यानं औषध चांगली होती ना, औषधाचं बिल राहिलं तर द्यायचं, तर म्हणे बाबा हे दोन हजार घ्या. आली का याद आली का? हा लहान बोलली होती तू. हा ऐपत नाही तर एवढ्याला महागाचं औषध घेऊ नये, आणि म्हातारपणात एवढे चोचले का आले पाहिजात? माय औषध घ्यायला चोचले आहेत का हो हे आमचे? म्हणजे आमचे औषध गोळ्या हे चोचले, आणि तुझ्या बापाचा हॉटेलचा खर्च, त्या मोठ्या मोठ्या मॉलचा खर्च तो चोचले नाहीत का हो? आणि ती पोरीच्या माथ, हा काही पोरगी काही दमडी कमावत नाही त्याची, मग पोराच्या जीवावर उड्या मारते. हा मग तो बापाचे चोचले हे बरे पटले व तुले. आणि त्याच्या बापाच्या दोन हजाराच्या गोळ्या तो डोळ्यात लहान खोपल्या होत्या व, लहान बोलून गेली टचा टचा.
आता लागे मला पप्पाले बोलले. माय बाई लहान जीवाले लागलं तो आ आणि तू बोलत जायस आम्हाला तर त्याचे जीवाले लागत असेल ना. आम्ही त्याचे सख्खेच माय बाप हाव. हा वरून नाही पडला तू अबाया तू, आणि तो माय बापानं झल्ला, तो गयात बांधला. हा तसा तरी पाहा लागत होता तो बापानं तुझ्यासाठी. हा एकुलती एक बहीण त्याले, पण बाई त्या अं, जीव लावला मा पोरीले. हा काही तिले दोन साडी घेतली तर लहान तुले अंगात येत वाल्या. माय बी आम्ही घेऊ आमच्या वावरातला पैशानं तरी बी लहान तो डोळे फिरत. हा पोरीले देतात पोरीले देतात, काय दिलं बा मा पोरीले? हा काय दिलं मा पोरीले? मा पोरीले गरजही नाही, तिच्या घरी तर सोन्याचा धोर निघते, काहीच गरज नाही मा पोरीले.